नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मालगाव येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मातंग समाज मंदिर येथे उपस्थित राहून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अभिवादन केले. तसेच वॉर्ड क्रमांक 1 मधील 50 लाख इतक्या मंजूर निधीचे उद्घाटन करण्यात आले. ढोर चर्मकार वसाहत सभागृह बांधणे 20 लाख रुपये, मातंग समाज व्यायामशाळा बांधकाम करणे 25 लाख रुपये, चर्च हॉल बांधकाम करणे 5 लाख इतक्या मोठ्या प्रमाणातील निधीचा शुभारंभ करण्यात आला. भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे यांच्या सहकार्यातून कामाचा पाठपुरावा करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्या लक्ष्मी विजय नाईकवाडे, भगीरथी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ नीलम मयूर नाईकवाडे यांचे समाजबांधवांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी गटनेते शशिकांत अण्णा कनवाडे, सतीश अण्णा बागणे, तुषार खांडेकर, अशोक हुळ्ळे, तुकाराम खांडेकर, महेश सपकाळ, महेश मोरे, अभिनंदन सलगरे, बाळासाहेब भानुशे, हरिभाऊ कांबळे, राजू होनमोरे, यशवंत वनमोरे, अनिल कदम, प्रमोद सोनवणे, नाना धामणे, जगन्नाथ जोडरट्टी, बाहुबली कोथळे, आदिनाथ शेटवाळे, बंडू झळके, दत्ता खांडेकर, दादा भंडारे, सचिन भंडारे, रॉबर्ट भंडारे, विनोद आवळे, आनंदा भंडारे, पिंटू केंगारे व समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.